बुलढाणा जिल्ह्यातील अवैध गौण खनिज प्रकरणात जबाबदार धरून तीन तलाठी व एक मंडळ अधिकारी तसेच अन्य प्रकरणात दोन ग्राम महसूल अधिकारी यांचे तडकाफडकी निलंबन करण्यात आले. या कारवाईच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी व तलाठी यांनी बुधवारपासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये जिल्ह्यातील जवळपास सातशे सव्वीस तलाठी व मंडळ अधिकारी यांचा समावेश आहे. सदर कारवाईमुळे ग्राम महसूल व मंडळ अधिकारी यांच्यामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले. ही एकतर्फी कारवाई करण्यात आल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात येत आहे. निलंबित केलेल्या अधिकाऱ्यांना कामावर पूर्ववत करून घे निलंबित केलेल्या अधिकाऱ्यांना कामावर पूर्ववत करून घेईपर्यंत काम बंद आंदोलन सुरू असून खामगाव तालुक्यातील विदर्भ पटवारी संघटनेच्या वतीने तहसीलदार यांच्याकडे डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले.
विदर्भ पटवारी संघटना जिल्हा शाखा बुलढाणा यांच्यातर्फे अ, जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालयाकडून चार तलाठी जे निलंबित करण्यात आलेले आहे व एक मंडळ अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहे, त्यांना कामावर पूर्ववत घेण्यासाठी जिल्हा शाखा बुलढाणा यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका त स्तरावर तहसील स्तरावर निवेदन देण्यात आलेलं आहे.
आता नेमक्या मागण्या काय आपल्या आणि आज आपण कशा प्रकारे काम बंद आंदोलन?
अ, जे आमचे चार तलाठी निलंबित करण्यात आलेले आहेत त्यांना कामावर रुजू करून घेण्यात यावं, अन्यथा आम्ही आज आमच्या डी एस जमा केलेल्या आहेत. यानंतर पुढील आदेशानुसार आम्ही पूर्ण जिल्ह्याभर काम बंद आंदोलन करणार आहोत.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमचा?
जोपर्यंत रेती धोरणावर ठोस उपाययोजना होत नाही, केवळ यामध्ये आमचा तलाठी व मंडळ अधिकारी हे दोनच कर्मचारी भरडले जातात, यावर जोपर्यंत शासन ठोस उपाययोजना करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आणि मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही संपूर्णतः काम बंद आंदोलन सुरू करू.